आगामी विधानसभा निवडणुकीत राज्यातील भाजपची जबाबदारी देवेंद्र Fadnavis आंच्या खांद्यावर देण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री Fadnavis पुन्हा एकदा भाजपला विजय मिळवून देऊ शकतील का? पाहूयात.
विधानसभा निवडणुकीत Fadnavis च बॉस. भाजपच्या विजयाची जबाबदारी Fadnavis आंवर. Fadnavis आंच्या नेतृत्वात भाजपचं मिशन 150. देशात नरेंद्र आणि Maharashtra त देवेंद्र. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपनं पुन्हा एकदा आपले दोन्ही हुकमी एक्के मैदानात उतरवण्याची तयारी केली आहे. Maharashtra तील विधानसभा निवडणुकीत भाजपची संपूर्ण जबाबदारी ही Fadnavis आंच्या खांद्यावर सोपवण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विधानसभेच्या जागा ठरवण्याचे अधिकार Fadnavis आंकडे असतील. मतदारसंघात फेरबदल करण्याचे अधिकारही त्यांना देण्यात आल्याचं कळतंय. पक्षांतर्गत उमेदवार आणि मतदारसंघ निश्चितीची जबाबदारीही त्यांच्यावरच असेल. Mahayuti तल्या मित्रपक्षांशी चर्चा करून निर्णय घेण्याचे अधिकारही Fadnavis आंकडेच असणार आहेत.
माननीय एकनाथ शिंदेजी, माननीय अजितदादा पवार, माननीय देवेंद्रजी, अन्य आमचे मित्रपक्ष रामदास आठवलेजी आणि अन्य यांच्याबरोबर तिन्ही नेते करतील. पण आता वेळ दौडवायचा नाही. विजयाकडे पहिलं पाऊल Mahayuti चंच, म्हणून जागा निश्चितीच्या चर्चेला सुरुवात हे धोरण ठरलेलं आहे.
लोकसभा निवडणुकीत Fadnavis आंना सर्वाधिकार देण्यात आलेले नव्हते आणि त्याचा फटका भाजपला बसला. यंदा लोकसभेला भाजपचे 48 पैकी केवळ 9 खासदार विजयी झाले. त्यामुळे विधानसभेला Fadnavis आंना सर्वाधिकार बहाल करण्याचा निर्णय केंद्रीय भाजप नेतृत्वानं घेतल्याचं समजतंय. अनुभव आणि आक्रमकता या Fadnavis आंच्या जमेच्या बाजू आहेत. शरद पवार, उद्धव ठाकरेंसारख्या मातब्बर विरोधकांना थेट भेटणारा Fadnavis आंच्या ताकदीचा पर्यायी नेता भाजपकडे नाही. 2019 मध्ये Fadnavis आंकडे निवडणुकीचे सर्वाधिकार असताना भाजप शिवसेना युतीचे 42 खासदार विजयी झाले होते. 2019 विधानसभा निवडणुकीत भाजपचे 105 तर शिवसेनेचे 56 आमदार निवडून आणण्यात Fadnavis आंचा मोठा वाटा होता. मात्र मुख्यमंत्री पदावरून बिनसलं आणि युती तुटली. आता पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, रिपब्लिकन पक्ष आणि अन्य छोट्या मित्रपक्षांची मोठ बांधण्याची किमया Fadnavis च करू शकतात. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं 152 जागा लढवल्या होत्या. यंदा देखील भाजपनं 150 पेक्षा जास्त जागा लढवाव्यात यासाठी मिशन 150 निश्चित करण्यात आलंय.
Maharashtra चे भाजप प्रभारी भूपेंद्र यादव यांच्या उपस्थितीत कोर कमिटीच्या बैठकीत याबाबत चर्चा झाली. त्यानुसार जागा वाटपापासून उमेदवार ठरवण्यापर्यंत आणि निवडणूक प्रचारापासून सरकार बनवण्यापर्यंत Fadnavis यांनाच फ्रंट फुटवर येऊन बॅटिंग करण्याची संधी भाजप नेतृत्वानं दिली आहे. या संधीचं सोनं करण्याची आणि विजयाची पुनरावृत्ती घडवण्याची जबाबदारी Fadnavis आंवर असणार आहे. Bureau report, Zee 24 Taas.